This is Channels Television's breaking news.
फेकरी येथे महाराष्ट्र दिन साजरा. 1 मे महाराष्ट्र दिनानिमित्त फेकरी येथील ग्रामपंचायत इमारतीवर सरपंच चेतना भिरुड यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. तर जिल्हा परिषद शाळेत अंगणवाडी सेविका माया सुरवाडे निकम यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी माजी सरपंच निर्मला निकम, मुख्याध्यापक सूर्यवंशी, उपशिक्षिका मॅडम, ग्रामविकास अधिकारी SS सोये, डॉक्टर वाजपेयी, ग्रामपंचायत सदस्य संगीता पाटील, सुनील भिरुड, सुनील बराटे, आरोग्य सेवक AM Tadvi, anganwadi सेविका मीनाक्षी मिस्त्री, कोकिळा भिरुड, ज्योती मिस्त्री, रेखा सरोदे, शारदा सुरवाडे, रत्ना वाघ, मदतनीस कविता सुरवाडे, अनिता काठोके, अर्चना देशमुख, रुपाली महिरे, आशा वर्कर योगिता इंगडे, विमल तायडे, कल्पना बोदोडे, गंगा नादुरकर व सर्व ग्रामपंचायत सदस्य, अंगणवाडी सेविका, मदतनीस, आशा वर्कर, शाळेतील शिक्षक, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, लोक बातमीदार, भुसावळ.
आज 1 मे महाराष्ट्र दिन. संपूर्ण जगभर आज महाराष्ट्र दिन मनवला जात आहे. त्याचप्रमाणे फेकरी ग्रामपंचायत येथे सुद्धा महाराष्ट्र दिनानिमित्त झेंडा फडकवण्यात आलेला आहे. महाराष्ट्र दिनानिमित्त मी सर्व गाववासियांना महाराष्ट्र दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देते.